6 तारखेला 7 तारखेला.
लिफ्टचा थरार, मनोज जरांगे पाटील थोडक्यात बचावले. बीड. मराठा आरक्षणासाठी लढणारे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या संदर्भात बीडमधून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. बीड येथील शिवाजीराव क्रिटिकल केअर हॉस्पिटलमध्ये लिफ्ट कोसळून अपघात घडला असून या लिफ्टमध्ये स्वतः मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांचा समावेश होता. सुदैवाने सर्वजण सुखरूप बचावले असून कोणालाही दुखापत झाली नाही. घटनेबाबत मिळालेल्या माहितीनुसार मनोज जरांगे पाटील हे एका रुग्णाला भेट देण्यासाठी दुसऱ्या मजल्यावर जात होते. लिफ्टने पहिल्या मजल्यावर पोहोचल्यानंतर ती अचानक बंद पडली आणि थेट ग्राउंड फ्लोअरवर कोसळली. या घटनेमुळे काही काळ हॉस्पिटलमध्ये गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली. दरवाजा अडकल्यामुळे लिफ्टमधील व्यक्तींना बाहेर काढण्यासाठी दरवाजा तोडावा लागला. या घटनेनंतर मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर आंदोलन छेडण्याच्या तयारीत असल्याचं स्पष्ट झालंय. ते सध्या महाराष्ट्रभर बैठकांचं आयोजन करत असून येणाऱ्या मोर्चा आधीपेक्षा 5 पट मोठा असेल असं त्यांनी जाहीर केलंय. हा मोर्चा लवकरच मुंबईकडे रवाना होणार आहे. S9TV news, वृत्त संकलन विभाग, मालेगाव.